भारत सुतगिरणी येथील सम्राट चौक येथे घर फोडून अज्ञात चोरट्याने 40,750 रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. या प्रकरणी शामराव तुकाराम माने वय 62 यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी हे भारत सुतगिरणी येथील सम्राट चौक येथे Imperial Vision apartment flat number 403 मध्ये राहतात. 30 नोव्हेंबर रोजी फिर्यादी हे त्यांचा मुलगा मंदार यांच्याकडे पुणे येथे गेला होता. त्यावेळी कुणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या दरवाजाला बाहेरून लावलेले कुलूप तोडून आत प्रवेश करून बेडरूममधील लोखंडी तिजोरीच्या आतील लॉकर तोडून त्यामधील ठेवलेले सोन्याचे आणि चांदीचे दागिने आणि चांदीची मूर्ती असा एकूण 40,750 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेलाय. फिर्यादी 15 डिसेंबर रोजी घरी परतले असता चोरीचा प्रकार उघडकीस आलाय. दिरंगाई करून घरातील कोणकोणत्या वस्तू चोरीला गेल्यात पाहून फिर्यादीने संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी अज्ञात चोरट्यांवर घरफोडीचा गुन्हा दाखल केलाय.